e-seva Digital Support मध्ये आपले स्वागत आहे. 5 लाखांपर्यंत वैद्यकीय उपचार मोफत. काय आहे आयुष्यमान भारत योजना? कसा करणार ऑनलाईन अर्ज? जाणून घ्या सर्व काही. महाराष्ट्रातील नागरिकांच्या उपचारासाठी राज्य सरकारकडून महात्मा फुले जनआरोग्य योजनेद्वारे आर्थिक मदत करण्यात येते. या योजनेचं पूर्वीचं नाव राजीव गांधी आरोग्यदायी जीवन योजना हे होतं. केंद्र सरकारनं अशाच प्रकारची योजना देशपातळीवर सुरू केली आहे. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, आयुष्मान भारत असं या योजनेचं नाव आहे. या योजनेअंतर्गत नागरिकांना मोफत आरोग्य विमा दिला जातो. भारत सरकारद्वारे नागरिकांच्या कल्याणासाठी विविध योजना राबवल्या जातात. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही योजना त्यापैकी एक आहे. भारत सरकारद्वारे राबवली जाणारी प्रमुख आरोग्य विमा योजना अशी या योजनेची ओळख आहे. सरकारी आणि खासगी क्षेत्रातील रुग्णालयांच्या मध्ये उपचारासाठी आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनकल्याण योजनेद्वारे विविध उपचारांकरिता मोफत आरोग्य विमा पुरवला जातो. या योजनेचा लाभ कुटुंबातील एक व्यक्ती किंवा एकापेक्षा जास्त सदस्य एकत्रितपणे लाभ घेऊ शकतात. या योजनेचा फायदा कुणाला मिळणार? आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेत सहभागी होण्यासाठी विविध अटी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. सन 2011च्या सामाजिक, आर्थिक आणि जात आधारित जनगणनेतील पात्र कुटुंब, अन्नसुरक्षा योजनेच्या अंतर्गत अंत्योदय व प्राधान्य गटातील कुटुंब यांना लाभ मिळेल. याशिवाय ही योजना केंद्र सरकार पुरस्कृत असून या योजनेमधील महाराष्ट्रातील पात्र लाभार्थी राज्यात तसेच देशातील इतर राज्यात लाभ घेऊ शकतात. या योजनेअंतर्गत वैद्यकीय उपचारांकरिता प्रतिवर्ष प्रति कुटुंब 5 लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळेल. आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र असलेल्या नागरिकांनी आधार कार्डद्वारे KYC करून आयुष्मान भारत योजनेचे कार्ड तयार करणे आवश्यक आहे. आयुष्मान भारत योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही योजनेशी अंगीकृत रुग्णालयात नियुक्त आरोग्य मित्र आणि हे सरकारकडून मिळतं गोल्डन कार्ड. कोणतीही व्यक्ती या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतींनी अर्ज करू शकते. आयुष्मान भारत योजना ही भारत सरकारची आरोग्य योजना आहे. या योजनेंतर्गत सरकार लोकांना आयुष्मान भारत golden card, Ayushman Bharat golden card प्रदान करते. या योजनेंतर्गत आयुष्मान भारत गोल्डन कार्डद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल नागरिक रुग्णालयात जाऊन 5 लाख रुपयांपर्यंतचे उपचार मोफत मिळवू शकतात. आयुष्मान भारत कार्ड काढण्यासाठी आजच आमच्या ई-सेवा केंद्राला भेट द्या किंवा घरपोच सुविधा मिळवण्यासाठी फोन करा. आम्ही आपल्या घरी येऊन कार्ड काढून देऊ. अधिक माहितीसाठी रवी सरांना कॉल करा. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9075003131. धन्यवाद.